फारुख उर्फ टिपू यांनी मात्र मैदानाच्या आतमध्ये केली आहे. फुलाल्यांचा बॉल इनसाइड आउटचा तडाखा आणि यावेळेस मात्र अक्षय बोडरे ब्रँड करावं. इथे बॅटची कड लागणार आहे. मागच्या दिशेने थर्ड मॅनला चेंडू मार्गस्थ, चेंडू मात्र मैदानाला घासत पुसत चाटत सरळ निघून गेलाय. यावेळेस मात्र उडवलाय समोरच्या दिशेने हेलिकॉप्टर, जबरदस्त फटका, फार मोठी आहे. इथे देखील इथे देखील समोरच्या दिशेने कोंडी फोडली आहे. आइए और सामने की तरफ जाइए. काय कडक बॅटिंग मैदानाच्या माध्यमातून. आता मात्र त्यांच्या जखमेवरती मीठ चोळायचं काम अक्षय करतात आहे. इथे देखील बैठकचा फटका, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू डिलिव्हर करतोय त्यांनी. आता इथेही स्लॅश केलाय, आपल्याच अंदाज मध्ये भिरकावून लावला या चेंडूला आणि अक्षयची बॅट मात्र आज सांग आतमध्ये उतरलेत. यावेळेस कदम ताल करत असताना काऊ कॉर्नरला टार्गेट केला आणि इकडे काय हालचाल बघूयात काय चालू आहे तो. आणि यावेळेस मात्र उडवलाय बॉल, फटका फसलाय आणि सरळ टिपू यांच्या हातात जाऊन बसला झाला पाहिजे. फुलाल यांचा बॉल डाऊन the ground खेळण्याचा प्रयत्न आणि एक धावेनिशी मात्र इथे संतुष्टी मानावी लागेल. एक धाव मात्र इथे मिळते आणि इकडे काय इकडे काय स्पर्धा म्हटल्यावर प्रत्येकाला हिरो बनण्याची संधी असते. आणि यावेळेस मात्र काय अटॅक, यावेळेस मात्र बॅट चालवली आहे सरळ समोरच्या दिशेने डाऊन the ground. इकडे मात्र खेळाडूचे प्रयत्न चांगले आहेत बट चेंडू क्लिअर करून जातोय. संख्या स्थिर आहे स्कोर कार्ड वरती पाच रन. इथे मात्र स्लॅश करून दिलाय, वा आपल्याच अंदाजामध्ये खेळून काढलाय. डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने चेंडू मात्र होतोय पसार. वन टू रन संख्या जर बघितली तर बारा रन. इथे देखील स्लॅश केलाय, वा कडक फटका हुक करून दिला आणि चार धावेसाठी स्कोर कार्ड बॉल पंचवीस रनची गरज. ओहो यावेळेस मात्र उडवलाय काऊ कॉर्नरच्या क्षेत्रात, चेंडू मात्र सरळ मैदानाच्या बाहेर. सनाना यावेळेस बॅकफुटवर खेळण्याचा प्रयत्न, इकडे काय इकडे काय आत्महत्या सुसाइड आणि विकेट कोणाची पडते. माने देशमुख पहिला चेंडू फेस करतील आपला आणि पहिल्याच बॉलवरती गोल्डन डकचा शिकार यश षटकात. यावेळेस जर बघितलं तर स्लॅश करण्याचा प्रयत्न, तिकडे मात्र क्षेत्ररक्षक चेंडूला चेस करतील आणि चेंडू मात्र सरळ जातोय थर्ड मॅन सीमारेषा पार. यावेळेस काऊ कॉर्नरला काऊ कॉर्नरला इकडे काय चुका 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 आणि दहा बॉल मध्ये पाचची गरज आहे आता. इथे फटका फसलाय आणि सरळ फिल्डरच्या हातात जाऊन बसलाय. विकेट पाटील साहेब यांच्या माध्यमातून टॉस बॉल स्पॉन्सर आहे. तर तिकडे मात्र नाणेफेकीचा कौल केला जातोय आणि इकडे काय होत आहे इकडे काय होत आहे दोन बॉल मध्ये दोन विकेट, तीन धावा आता पाहिजे मॅच जिंकण्यासाठी.
इथे उडवलाय, फटका हवेत आहे आणि याच फटक्यासोबत मॅच मात्र जिंकली आहे.